तर सकाळी सकाळी आवरून मी निघालेली आहे एका महत्त्वाच्या कामासाठी आणि लवकर उठले होते, पाच साडेपाचला उठले. हेअर वॉश करायचा बाकी होता, हेअर वॉश केला आणि निघालेली आहे मी बाहेर एका कामासाठी. तर देवाच्या पाया पडले चांगल्या कामासाठी जाताना, आणि तसंही बाहेर जाताना देवाच्या पाया पडणं गरजेचं असतं. तर देवाच्या पाया पडला, आशीर्वाद घेतला, आईचा आशीर्वाद घेतला आणि निघालेलो आहोत आम्ही दोघे.
मॅचिंग झालेलो आहे आम्ही.
कुठे मॅचिंग आहे?
बऱ्यापैकी हा कलर हा कलर तर मॅचच झाला.
तुम्ही सांगा आम्ही मॅचिंग आहोत का? Please comment below. तर मिस्टर लिफ्टमध्ये म्हणत होते की आपण दोघं मॅचिंग दिसतो. मी म्हटलं कुठला कलर आपला मॅच होतोय, तर मॅचच होत नव्हता. तर निघालेलो आहे मस्त लोणावळा साईडनी आम्ही निघालेलो आहे. रस्ता खूप छान आहे म्हणून छान शूटिंग घेतली. हा बोगदा कुठला आहे कमेंट करून नक्की सांगा. तर निघाल्यानंतर एका महत्त्वाचं काम होतं आणि आम्ही आता चाललेलो आहे रायगडच्या दिशेने. सो रायगडला चाललेलो आहे आणि सध्या थोडं दोन तीन दिवस थोडंसं महत्त्वाची काही कामं आहेत ती करणार आहे. त्यानंतर आम्ही पोहोचलो हॉटेलमध्ये. तिथे पोहोचल्यावर आम्ही गेलो एका हॉटेलमध्ये, कारण एवढी भूक लागलेली होती आणि मला वेळेवर जेवलं नाही की माझं भयंकर डोकं दुखतं. आणि इथे माझे मिस्टर म्हणत होते तू खायचं सोडून व्हिडिओ काढत बसते, आणि ते म्हणतात खाताना नको दाखवत जाऊ. तर <laughs> आम्ही ऑर्डर दिलेली आहे मेदूवड्याची. मेदूवडा आला आहे, मस्त खाल्ला पोटभर आणि मग पुढचं जे काम होतं त्या कामासाठी आम्ही गेलो. तर तिथे मला बराच वेळ गेला, साधारणतः चार पाच तास माझं गेला आणि डोकं पण माझं एवढं जाम झालं होतं, कारण सकाळी उठून हेअर वॉश केला होता त्यामुळे डोकं दुखत होतं. सो काम आवरल्यानंतर आम्ही रिटर्न निघालो. आणि मागे मी तुम्हाला बोलले होते की सिया माझं पार्लरसारखा बऱ्याच गोष्टी करायला बघते, तर तिचा एक छोटासा तो व्हिडिओ मी त्या व्हिडिओमध्ये ॲड करायचा विसरले होते. तर तो आज ती क्लिप जी आहे ती आता तुम्हाला पुढे दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता जबरदस्तीने मला तिने बसवलेलं आहे, डोक्याखाली उशी दिली आहे. म्हणजे ती पूर्णपणे ऑब्झर्व करते. मी बऱ्याच वेळा तिला आयब्रो वगैरे करायला सोबत कधी कधी घेऊन जाते आणि ती बघा थ्रेड बरोबर घेऊन तोंडात ते बायका पकडतात तसा पकडून तिची चालू होती आयब्रो करायचं काम. त्यानंतर हेअरकट करत होती. तिच्याकडे मे जे आहे पार्लरचं सामान त्यामध्ये आज आल्या आल्या बसली आणि तिचं वे वेगवेगळं मी तुमचं फेशियल करते, हेअरकट करते, मसाज करते, अशा बऱ्याच गोष्टी चालू होत्या. आणि खूप छान, म्हणजे मला एवढं भारी वाटत होतं की ती तिचं ऑब्झर्वेशन किती भारी आहे. तर इथे लिपस्टिक लावायचं काम चाललं आहे, काय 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 तिच्या पद्धतीनं एकदम तोंड ओरबाडून फेशियल विशियल तिचं काम चालू होतं. तर खूप छान क्लिप आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावी. आणि मस्त पार्लरवाली भेटलेली आहे आता मला घरच्या घरी. इथे आयब्रोची तर स्टाईल तिची एक नंबर होती. तर छान आठवणी आहेत तिच्या या या व्हिडिओमध्ये ॲड केल्या म्हणजे मला कायमस्वरूपी राहतील. हे आता फेशियल चालू आहे माझं, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही बुकिंग करू शकता तिच्याकडे. तर असं मस्त लहान मुलांच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या कॅप्चर करून ठेवल्या पाहिजे, कारण ते मोठे झाल्यानंतर त्यांना तो आनंद मिळतो.
मी तर भूत दिसायला लागलो.
सारखे.
तर साधारणतः पाच साडेपाचच्या दरम्यान आम्ही पोहोचलेलो आहे घरी आणि घरी आल्यानंतर पुन्हा एक मला मोठं सरप्राईज मिळालेलं आहे. म्हणजे या सरप्राईजची साईज बघून तुम्ही ठरवू शकता की सरप्राईज माझ्यासाठी किती मोठं आहे. तर सियाला मी डान्स क्लासला आल्यावर सोडवायला गेले होते आणि तिथे गेल्यानंतर तिच्या क्लासचे जे सर आहेत शुभम सर, त्यांनी माझा जो प्रोग्राम झाला होता किंवा हंड्रेड केचा किंवा त्याच्याही आधी हंड्रेड के जेव्हा झाले होते तेव्हा ते बोलले की आम्ही तुम्हाला आमच्या क्लासतर्फे Gift देणार होतो. तर त्यांनी हे छानसं Gift ब पाठवलेलं आहे. माहीत नाही यामध्ये काय आहे, कारण एवढं मोठं आहे. मी सुद्धा विचार करत होते की इतक्या मोठ्या साईजमध्ये काय दिलं असेल. तर Gift खोलताना मी खूप एक्सायटेड होते आणि तुम्ही इथे बघू शकता मोठीच्या मोठी त्यांनी पॅकेजिंग पण केलेली आहे. आणि मी जेव्हा हे Gift ओपन केलं त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आधी हे बघा, तुम्हाला कसं वाटतं ते मला नंतर येऊन सांगा. तर मी म्हटलं काय माहीत नाही, आईकडून कात्री घेतली आणि हे Gift ओपन केलं तेव्हा मी एवढी हे झाले की आश्चर्यचकित झाले की असंही Gift मला येऊ शकतं. म्हणजे मी विचार करत होते ही गोष्ट माझ्यासाठी खरेदी करण्याचा आणि ती गोष्ट माझ्यासमोर आलेली आहे. तर खूप छान आणि खूप स्पेशल आहे, माझं स्वप्न आहे हे आणि ते त्यांनी मला ॲज अ Gift दिलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला आता थोडंसं उलटं दिसेल. तर me prajakta हे नाव जे आहे ते त्यांनी असं लोगोसारखं करून मला दिलं होतं, मागे लाईट्स वगैरे होत्या त्याला. तर म्हणजे मी एखाद्या गोष्टीचा विचार करत होते आणि ती गोष्ट मला मिळाली, त्यामुळे आणखीन माझा आनंद जो आहे तो द्विगुणित झाला. तर खूप छान आणि खूप स्पेशल Gift आहे हे माझ्यासाठी. आणि मग परवाच्या व्हिडिओत पण तुम्ही बघितलं की खूप सारी Gift माझ्या मैत्रिणींनी, माझ्या मिस्टरांनी मला दिलेले आहेत. तर सगळेच Gift माझ्यासाठी स्पेशल आहेत. आता हे Gift जे आलेलं आहे ते आता मी पूर्ण ओपन करून एकदा लावून बघते, कारण मी खूप एक्सायटेड आहे हे कसं दिसतं ते बघण्यासाठी. तर हे संपूर्ण मी ओपन केलं आणि माझ्या मिस्टरांना सांगितलं की तुम्ही एवढं मला लावून द्या, म्हणजे मला बघायचं आहे हे कसं आहे ते. तर आपल्या हे जे चॅनलचं नाव आहे ते आपल्याला आणखीन मोठं करायचं, आपली फॅमिली मोठी करायची, तर व्हिडिओ शेअर करत जा, सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील.
हंड्रेड के सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले, त्यामुळे त्यांनी सुद्धा हे छान असं Gift पाठवलेलं आहे. खूप छान आहे, आपल्या नवीन चॅनलचं नाव आहे आणि हे मी माझ्या स्टुडिओमध्ये लावणार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
तर आज मी गेले होते बाहेर, रायगडला गेले होते आणि एका महत्त्वाच्या कामासाठी गेले होते. लवकरच ते काम जेव्हा पूर्ण होईल तेव्हा मी तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर करेलच. तो आणि येता येता आम्हाला साधारणतः पाच साडेपाच वाजले, बराच लेट झाला. आणि त्यानंतर घरी आल्यावर आता थोडीशी आवराआवर केली आणि घरी आल्यानंतर सियाच्या क्लासमध्ये जेव्हा मी गेले सियाला सोडायला तेव्हा त्या सरांनी तिथे Gift दिलं आणि तिथेसुद्धा त्यांनी मला कॉंग्रॅच्युलेशन केलं. तर हे छानसं Gift मला खूप आवडलेलं आहे. तर माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून
सरांना पुन्हा एकदा thank you की त्यांनी खूप छान असं हे Gift दिलं आणि हे आपल्या नेहमीच आठवणीत राहणार आहे. ते आता बघू लवकरच स्टुडिओमध्ये किंवा कुठे लावायचं ते बघूयात, कारण Gift जे आलेले आहेत ते आता कुठे लावायचा याचा विचार करते. मिस्टरांनी फोटो केलेला आहे, आपलं यूट्यूबचं प्ले बटन आहे, या सगळ्या गोष्टी आता सगळ्या भिंतीवर वगैरे बघूयात आता कुठे कुठे लावायच्यात. तर चला आजचा हा जो vlog आहे तो इथेच थांबवते. भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.